मानवत तालुक्यातील कोल्हा शिवारात रेल्वे पटरीजवळ 40 वर्षीय इसमाचा मृतदेह आढळल्याची घटना दिनांक 25 एप्रिल रोजी घडली होती. मानवत तालुक्यातील कोल्हा शिवारात रेल्वे पटरीजवळ अज्ञात इसमाचा मृतदेह आढळल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मानवत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवार, पोलीस उपनिरीक्षक किशन पतंगे, गजानन जत्रे वाघ यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह सापडलेल्या इसमाच्या उजव्या हातावर जय भीम विजय सुरेखा नाव गोंदलेले आहे. जीन्स पॅन्ट शर्ट लाल कलर चॉकलेटी रंगाचे जॅकेट घातलेले आढळले. या इसमाचा रात्री रेल्वे अपघातात मृत्यू झाला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. मृतदेह दुपारी कोल्हा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आला. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
जय हिंद. मी पोलीस उपनिरीक्षक किशन पतंगे, पोलीस स्टेशन मानवत. दिनांक 25 एप्रिलच्या सकाळी साधारण 8:15 वाजता कोलावाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील रेल्वे पुलाच्या जवळ थोड्या अंतरावर एक 40 वर्षीय अनोळखी इसम रेल्वेतून पडून गंभीर जखमी झाल्याने जागेवर मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोलीस निरीक्षक श्री दीपक दंतुलवार साहेब यांच्या आदेशाने अकस्मात मृत्यू क्रमांक 12/2024 कलम 174 CrPCचा तपास आमच्याकडे. त्या व्यक्तीचे वर्णन: उंची 5 फूट 3 इंच, शरीर बांधा मजबूत, अंगात फिकट निळ्या रंगाची जीन पॅन्ट, लाल रंगाचे गोल गळ्याचे टी शर्ट, चॉकलेटी रंगाची जॉकेट, उजवे हातावर जय भीम विजय सुरेखा हे नाव गोंदलेले आहे. डाव्या हाताचे मधले व करंगळीजवळचे बोटाने अपंग, एक कांडे कटून अपंग आहे. या व्यक्तीचा मित्र अगर नातेवाईक यांनी मयत नेण्यासाठी पोलीस स्टेशन मानवत पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. फोन नंबर घ्या, मोबाईल नंबर 9764295055.